भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण अर्थात एफ एस एस ए आयने आज मुंबईत माऊली या भारतातील केवळ महिलांद्वारे चालवल्या जाणाऱ्या स्वच्छ स्ट्रीट या हबचे औपचारिक उद्घाटन आज सतरा ऑगस्ट रोजी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. एफ एस एस ए आयच्या ईट राईट इंडिया मोहिमेअंतर्गत सुरू करण्यात आलेला हा ऐतिहासिक उपक्रम अन्न सुरक्षा, महिला सक्षमीकरण आणि शाश्वत उद्योजकता यांचा संयम घडवणार आहे. हे हब पूर्णपणे बचत गटांतील महिलांद्वारे चालवले जाते. या महिलांनी, ज्यांनी अन्न सुरक्षा प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे, स्वच्छता, सुरक्षा आणि व्यवसाय संचालनालयाने प्रशिक्षण मिळालेल्या या महिला आता नागरिकांना स्वच्छ, सुरक्षित आणि उच्च गुणवत्तेचे स्टेटस पुरवत आहेत. त्यामुळे खाद्य सुरक्षा आणि ग्राहकांचा विश्वास मजबूत होत आहे. या हबच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना पियुष गोयल यांनी सांगितले, कांदिवली येथे सुरू झालेल्या केवळ महिलांद्वारे चालवले जाणारे भारतातील पहिले स्वच्छ स्ट्रीट फूड हब माऊलीचे उद्घाटन एफ एस एस ए आयच्या ईट राईट इंडिया चळवळी अंतर्गत एक अभिमानास्पद टप्पा आहे. पूर्णपणे प्रशिक्षित बचत गटातील महिलांद्वारे चालवले जाणारे हे केंद्र महिला सक्षमीकरण, अन्न सुरक्षा आणि सामुदायिक विकासाचे एक उज्ज्वल उदाहरण आहे. माऊली हब शंभर टक्के महिला नेतृत्व असलेला उपक्रम म्हणून वेगळे आहे, जो पूर्णपणे फॉस्टेक स्ट्रीट फूड विक्रेते कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षित बचत गट सदस्यांद्वारे चालवला आहे. पश्चिम भारतात सहा हजाराहून अधिक स्ट्रीट फूड विक्रेत्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे, ज्यामुळे असंघटित अन्न क्षेत्रातील क्षमता बळकट झाली आहे. या प्रकल्पाने केवळ अन्न सुरक्षा आणि स्वच्छता वाढवली नाही, तर देशभरात विस्तारता येईल असे एक अनुकरणीय मॉडेलही तयार झाले आहे. हा टप्पा पार पडत असताना एफ एस एस ए आयने कार्यक्रमात दोनशेहून अधिक स्ट्रीट फूड विक्रेत्यांसाठी सामुदायिक प्रशिक्षण सत्र देखील आयोजित केले आहे. पुढील टप्प्यात या प्रशिक्षण उपक्रमाचा विस्तार करून प्रदेशातील दहा हजाराहून अधिक विक्रेत्यांना समाविष्ट करण्यात येईल, ज्यामुळे अन्न सुरक्षा पद्धती अधिक मजबूत होईल. एफ एस एस आय मोठ्या शहरांमध्ये अतिरिक्त क्लीन स्ट्रीट फूड हब सुरू करण्याची योजना आखत आहे, ज्यामुळे व्यापक पोहोच आणि परिणाम साधता येईल. ईट राईट इंडिया मोहीम शाळा, कामाच्या ठिकाणी आणि समुदायांमध्ये अधिक खोलवर रुजवली जाईल, ज्यामुळे देशभरात सुरक्षित, निरोगी आणि शाश्वत अन्न पद्धतीची संस्कृती अंतर्भूत होईल. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.